नमस्कार सर्वांना, मी प्रियंका, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आपले हे मोठे ब्लॉग येत आहेत. तर आपण मिनी ब्लॉग चालू केल्यामुळे मोठे ब्लॉग मी जास्त बनवत नाही आहे, पण आता आपले कार्यक्रम सुरू होतात, त्यामुळे मग मी आलेली दाभोळला माझ्या माहेरी. तर इकडे एका लग्नाची मेहंदीची ऑर्डर होती, तर पहिलं मी घरी आलेली, त्यानंतर बाबांची, माझे आजोबा आहेत त्यांची नखं खूप वाढलेली, तर म्हटलं पहिलं त्यांना मस्तपैकी नखं वगैरे कापून घेतलेली सकाळी. आणि मी सकाळी 8-9 वाजताच घरी आलेली, 9च्या 8च्या गाडीने 9, 9:30ला मी घरी आलेली. तोपर्यंत मला मी 11 वाजता मेहंदी काढायला जाणार होती, तोपर्यंत टाईम होतं. त्यानंतरला मग इकडे नवरीकडे मेहंदी काढण्यासाठी मी आलेली आणि इकडे तुम्ही पाहू शकता आपली मेहंदी काढून झालेली दोन्ही हातावरती. म्हणजे दुपारी संध्याकाळचे 4-5 वाजलेले, दुपारी 12 वाजता मी काढायला घेतलेली. तर इकडे दोन्ही हात वगैरे मस्त पूर्ण झालेले. तर नक्की मेहंदी कशी वाटली मला सांगा आणि आवडले ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे आपल्या जुन्या पद्धतीची गाणी तुम्ही नक्की ऐका.
दादा तो आला गरमीतून साडी बघते पोरावाला व्हिडिओ काढते.
तुला काय
साड्या दोनच आली, तर लक्षातच नाही हळदी.
रवा येतोय, रवा पाय.
हो आहे घरी, बाहेरच नाही पडत आहे ती. काय घरी आहे.
अगं तो रव्याचा दाता लावलेला आहे, सरूबाईचा दाता आहे तो. मग त्याला वाटते आम्ही आमचा ना लबाडा इन्या.
गौंडानी.
काय?
नवरीच्या आईचा, नवरीच्या आईचा.
पदरा झलकला, पदरा झलकला.
नवरीच्या आईचा, नवरीच्या आईचा.
भाऊ.